तर आज मी आलेले आहे तुम्हाला डाएट विषयीच माहिती सांगण्यासाठी आणि एक अशी रानभाजीची तुम्हाला माहिती सांगणार आहे की जी रानभाजी पावसाळ्यामध्ये येते, ती उगवते. तर हे बघा, ही आहे रानभाजी, याला कुरडूची भाजी असं म्हणतात. तर त्याचं तुम्ही बघू शकता ती कशी दिसते बघा, अशी पानं असतात त्याला आणि असा साधारण असा एक लाल थोडासा देठ असतो आणि हिरवा असतो मिक्स. बऱ्याच जणांना माहिती असेल ही भाजी, कुरडूची भाजी, बरेच जण खात असतील, पण ह्याचं आपल्या डाएटशी काय संबंध आहे ते तुम्हाला मी आता सांगणार आहे. पचन संस्था तुमची चांगली सुधारेल, त्यासोबत तुमचे जर मूत्रपिंडासंबंधीचे काही आजार असतील तर ते सुद्धा तुमचे बरे होतील आणि सगळ्यात महत्त्वाचं तर शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करून वजन घटवण्यास सुद्धा ही भाजी खूप खूप मदत करते. तर त्यामुळे या पावसाळ्यात ही भाजी जेवढ्या वेळा तुम्हाला जमेल तेवढ्या वेळा तुम्ही ही नक्कीच आहारात समाविष्ट करा आणि तुमच्या शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करा.